स्वामी समर्थ मंदिर, शनिवार पेठ, मंगळवेढा.
जिथं जिथं स्वामी आम्हाला तिथं बरोबर ते घेऊन जातात. आणि आमचं कसं एक
या आहेत त्या स्वामींनी परिधान केलेल्या घातलेल्या चांदीच्या या पादुका आहेत.
आलं की अक्कलकोटला गेल्याचा फील येतो इथं आलं की बाबा आपले स्वामी इथं आतमध्ये बसलेत का काय.
हां, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज पुन्हा एकदा नवा कोरा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागं आहे हे घरातील औदुंबराचे वृक्ष. अर्थातच मी आज जाणार आहे स्वामींच्या दर्शनासाठी. माझे एक मित्र आहेत चेतन पेटकर असं त्यांचं नाव आहे आणि त्यांनीच हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला सांगितलं, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. स्वामी महाराजांचे अक्कलकोटला जाण्याआधी बारा वर्ष वास्तव्य हे मंगळवेढमध्ये होते. तर ते मंगळवेढमध्ये त्यांचे वास्तव्य कोठे होते आणि कसे होते हे त्या व्हिडिओचा विषय आहे.
आज
चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात.
मित्रांनो,
पंढरपूरपासून मंगळवेढा जे आहे ते चोवीस किलोमीटर एवढं अंतर आहे पंढरपूरपासून मंगळवेढा, आणि तेच अंतर सोलापूरपासून मंगळवेढापर्यंत पंचावन्न किलोमीटर अंतर आहे. मित्रांनो, जर तुम्ही पंढरपूरकडून मंगळवेढला आला तर हे बस स्थानक आहे, मंगळवेढा येथील हे बस स्थानक आहे. आणि या बस स्थानकापासून थोडंसं पुढं गेल्यानंतर तुम्हाला संत दामाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी दिसेल आणि या पुतळ्यापासूनच तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला आतमध्ये वळायचं आहे. तर तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर सरळ काही अंतर गेल्यानंतर तुम्हाला संत चोखामेळा चौक दिसेल. इथे संत चोखामेळ्यांची समाधी आहे. तिथपासून तुम्हाला थोडंसं पुढं जायचं आहे आणि पुन्हा एकदा उजव्या बाजूला वळायचं आहे. तर उजव्या बाजूला आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या डाव्या हाताला दिसेल ते स्वामींचा मठ दिसेल आणि उजव्या बाजूला हे जगदंबा मंदिर दिसेल. हे आहे मंगळवेढा. आता समोर आहे संत दामाजींचा पुतळा आणि तिथपासून मला उजवीकडं जायचं आहे. चला तर मित्रांनो, मी बऱ्याचशा जणांना विचारलं आणि त्यानंतर मला हे मंदिर आणि मठ सापडलेला आहे. खूपच अप्रतिम आहे. तर संत चोखामेळा जे चौक आहे, संत चोखामेळांचं जे मंदिर आहे तिथपासून थोडंसं पुढं आल्यानंतर उजव्या हाताला एक वळण आहे, तुम्ही पाहू शकता त्या तिथं हा मठ आहे, श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे. असा हा मठ आहे. पायऱ्या चढून आपण आत जाऊया आणि श्री स्वामी समर्थांचे त्याचं दर्शन घेऊया. स्वामी समर्थ मंदिर, शनिवार पेठ, मंगळवेढा असं लिहिलेलं आहे आणि खूपच सुंदर असं ही सजावट केलेली आहे आणि खूपच छान असा हा मठ आहे. आता आपण आलेलो आहे या स्वामी समर्थांच्या मठामध्ये.
संगमरवरी पाषाणामध्ये सुंदररित्या साकारलेले हे स्वामींचे मंदिर पाहून मन माझं अगदी प्रफुल्लित झाले आहे. हे हा जो वृक्ष आहे आणि हा पाठीमागं आड आहे, तुम्ही पाहू शकता हा असा आड आहे, पुरातन असा हा आड आहे, तुम्ही पाहू शकता.
स्वामींनी लघुशंका केलेली.
विहीर म्हणजे खूप अशी मोठी विहीर असते आणि हा आड आहे. आड म्हणजे छोटीशी विहिरीचं स्वरूप असतं आणि हा वृक्ष याचा काहीतरी संबंध असल्याचं मला जाणीव होते. परमपूज्य बाबाजी भट यांचे वंशज, तर त्यांना आपण आता भेटूया. आणि हा एक इकडं वृक्ष आहे, खूपच असं प्रसन्न वातावरण आहे. तुम्ही जर कधी मंगळवेढमध्ये आला तर मंगळवेढमध्ये तुम्ही या ठिकाणी येऊन या ठिकाणाचं दर्शन घेऊ शकता. तर आता आपण पाहूया श्री स्वामी समर्थ. खूपच अप्रतिम अशी स्वामी महाराजांची प्रतिमा मूर्ती तुम्हाला दिसून येईल. खाली अशा सुंदर अशा पादुका आहेत. ह्या सर्व काय आहेत, कशाबद्दल आहेत, हे सगळं आपण ह्या ताईंकडून जाणून घेऊया. इथे एक पादुका आहेत, त्याच्याविषयी आपण जाणून घेऊयात. चला तर मग आपण त्या ताईंकडे जाऊया आणि या मंदिराविषयी, या मठाविषयी, समोरच्या जगदंबा मंदिराविषयी सर्व काही गोष्टी जाणून घेऊया.
नमस्कार, मी पल्लवी जोशी, मंगळवेढा. बारा वर्ष स्वामींनी इथे वास केला होता. इथे लघुशंका केलेले आड आहे, जिथे पाणी नव्हते आणि तिथे पाणी आणलेले लघुशंका करून स्वामींनी. असा चमत्कार व आख्यायिका इथे सांगितलेली जाते आणि अनेक आख्यायिका इथे घडलेल्या आहेत. आमची पाचवी पिढी आहे की पाचव्या पिढीच्या पूर्वी आमच्या पंजोबांच्या काळामध्ये स्वामींनी इथे चमत्कार दाखविलेले आहेत आणि अजूनही स्वामींचे चमत्कार अनेक भाविकांना इथं येतात आणि अक्कलकोटला जाताना येताना किंवा ज्यांना ज्यांना पोथीत उल्लेख मिळतो तर त्यावेळेस स्वामी दर्शनाला लोक इथे येतात.
माझे नाव विकास करजगी, राहणार पंढरपूर. आम्ही नेहमी इथं मंगळवेढ्याला स्वामींच्या दर्शनाला येतो. आम्हाला पोथीमधून ह्या स्वामीस्थानाचा उल्लेख मिळालेला की तर इथं स्वामींनी येऊन लीला केलेली होती. जेव्हा इथं आड आहे पाठीमागं स्वामींचा, तिथं पाणी नव्हतं, त्या स्वामींनी लघुशंका केली. लघुशंका केलं, त्या आडाला पाणी आलं आणि इथल्या लोकांचं जे पाण्यात तो दुष्काळ संपला. त्यावेळेसपासून स्वामींचं इथे स्थान झालं की अक्कलकोटला गेल्याचा फील येतो इथं आले की बाबा आपले स्वामी इथं आतमध्ये बसलेत का काय असं वाटतं.
हा, तुमचं नाव सांगा दादा.
अनुप आशिष घोडके, मी पण पंढरपूरचा आहे.
हो हो मी बघा तरी दोन हजार पाच साल होतो.
जिथं जिथं स्वामी आम्हाला तिथं बरोबर ते घेऊन जातात. आणि आमचं कसं एक मन स्वामीमय आहे, त्यामुळे आम्हाला असं मनापासून वाटलेलं की आज उघडा असावा उघडा असावा, स्वामीने बरोबर ते घडवून आणलं. आणि भैयांबरोबर तर अनुभव खूप येतो माझा.
या ज्या आहेत त्या स्वामींनी परिधान केलेल्या घातलेल्या चांदीच्या या पादुका आहेत आणि या ज्या पादुका दिसत आहेत दगडी पादुका, त्या पादुका आहेत त्याच्यावर स्वामी या शिळेवर बसायचे, त्याच्यामुळे आम्ही ते स्वामींच्या पादुका कोरून इथं स्थापन केलेल्या आहेत. या मूळ पादुका आहेत. आणि इथे बारा वर्ष वास्तव्य असल्यामुळे स्वामींचे आत्ता पण दाखले येत आहेत. बरेच जणांना आम्ही जे संकल्प सांगतो किंवा निवेदन दे ठेवायला सांगतो त्याप्रमाणे लोक हे करतात. मी पण एक ॲस्ट्रॉलॉजर पंचांग बघते, माझा पंचांगचा बोर्ड आहे आणि जे काही समस्या असतील आम्ही अशा प्रकारे निवेदन ठेवून तुमचं काही मनोरथ पूर्ण झालं तर तुम्ही अन्नदान वगैरे तुम्ही काहीही करू शकता असं आम्ही हे करतो. आणि इथे कुठेही हे होत नाही, प्रॉपर स्वामींचंच सगळं केलं जातं. आणि अनेक कार्यक्रम इथे सगळे धार्मिक कार्यक्रम, रामनवमी, कृष्णाष्टमी, गोकुळाष्टमी आणि चैत्र पाडव्याची गुढी असू दे, सगळे आपले हिंदू शास्त्राप्रमाणे इथे करता करतो. परवा आम्ही सातशे एक मोदकांचा नैवेद्य, श्रावण महिना, श्रावणातली मोठी संकष्टी असल्यामुळे आम्ही ते नैवेद्य दाखवलेला आहे. पिठले भाकरी असू द्या, आज ऋषीपंचमी आहे, आज ग काल गजाननाचं हे होतं विनायकी चतुर्थी, त्यामुळे आम्ही त्या त्या देवतेंचं इथे सर्व पारंपरिक रीतीप्रमाणे इथं पूजन केलं जातं.
समोरील अ, तुळजाभवानी मंदिर पण अशी आख्यायिका आहे की आमचे पंजोबा देवधार्मिकच होते आणि ते दर अ, पौर्णिमेला तुळजापूरला जायचे. बरेच वर्ष त्यांनी वारी केली, त्यांना होईना झालं तेव्हा त्यांनी त्यांना दृष्टांत झाला देवीचा की तू आता येऊ नको, मी तुझ्याकडे येते. तर नशीब ते तिथे येते आणि त्यांनी देवीला पाठीवर बसवून इथे त्यांची अ, आणले आणि इथं गुप्त झाली देवी आणि तिथं मंदिर स्थापना केली. ते आमच्या पूर्वजांनीच केलेली तुळजाभवानीचे मंदिर.
तर मित्रांनो, या मंदिरामध्ये स्वामी महाराजांची एक आरती केली जाते. वैशिष्ट्यपूर्ण अशी आरती आहे, ही या खांबावरती बसवलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही पॉज करून पाहू शकता. अतिशय सुंदर अशी ही आरती आहे. अशी आरती रोज स्वामी महाराजांची इथे केली जाते. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ? तुम्ही मंगळवेढला आल्यानंतर या ठिकाणी अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.